नमस्कार, मी कल्याणी टिभे. आपल्या Navapur नगरीचा, आपल्या सगळ्यांचा लाडाचा, मानाचा आणि नवसाला पावणारा बाप्पा, श्रीमंत श्री बाबा गणपती बाप्पाचा आगमन सोहळा यंदाच्या वर्षी सुद्धा मोठ्या थाटामाटात पार पडणार आहे. बाप्पाच्या आगमनाने सगळं गगन दुमदुमेल. बाप्पाच्या गीतांनी आपली Navapur नगरी उत्साहाने भारावेल. फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि फुलांच्या वर्षावात आपल्या बाप्पाचा आगमन सोहळा पार पडणार आहे. आपण सगळ्यांनी या पवित्र सोहळ्यासाठी उपस्थित राहून गणपती बाप्पा मोरया असा अखंड जयघोष करायचा आहे. चला तर मग आपल्या बाप्पाच्या स्वागतासाठी आपण सगळ्यांनी उत्साहाने, श्रद्धेने आणि भक्तीने सज्ज व्हायचंय, ही तुम्हा सगळ्यांना आम्ही नम्र विनंती करते. दिनांक 26 ऑगस्ट संध्याकाळी 7 वाजता, ठिकाण आहे स्वस्तिक पेट्रोल पंप. मी येते, तुम्ही सगळ्यांनी सुद्धा नक्की या. गणपती बाप्पा मोरया!